गुरु ग्लोबल प्री स्कूल, माळवटा, तालुका वसमत, जिल्हा Hingoli इथं सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झालं.
वसमत तालुक्यातील अल्पावधीत नावाजलेली शाळा म्हणजे पाटेकर यांची कृष्णाई बहुउद्देशीय विकास प्रतिष्ठान गुरु ग्लोबल प्री स्कूल माळवटा, तालुका वसमत, जिल्हा Hingoli ही असून मुलांच्या बौद्धिक आणि मानसिक विकासाच्या काळात त्यांना कुठल्याही दडपणाशिवाय म्हणजेच अगदी सहजपणे आनंदी शिक्षण मिळावे म्हणून आम्ही आपल्या सेवेत ग्लोबल प्री स्कूल साकारले आहे. गुरु ग्लोबल प्री स्कूल या ठिकाणी अत्यंत सुंदर असा चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमासाठी गिरगाव मठाचे मठाधिपती श्री गुरु पादेश्वर महाराज उपस्थित होते. तसेच महानुभाव पंथाचे खेडकर बाबा, त्याचप्रमाणे संचालक दत्ता गंगाराम पाटेकर, सेवानिवृत्त अधिकारी SBI यांची उपस्थिती होती. या सर्वांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. गुरु ग्लोबल प्री स्कूल मध्ये वर्षभर एक ना अनेक उपक्रम राबविले जातात, ज्यामुळे मुलांचा विकास व्हावा यासाठी हे शिक्षक संचालक नेहमी प्रयत्न करत असतात, अशी माहिती राहुल पाटेकर सर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी राहुल दत्ता पाटेकर, बॉडीचा फाउंडर मेंबर्स, संचालक दत्ता गंगाराम पाटेकर, SBI निवृत्त अधिकारी यांच्या संकल्पनेतून एक गरीब किंवा ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना कमी पैशामध्ये किंवा उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रम कसा प्राप्त व्हावा यासाठी ही एक संकल्पना त्यांनी तयार केली होती. त्या संकल्पनेतून ही शाळा उभारण्यात आलेली आहे. तर या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रम करिक्युलमचा उपयोग केला जातो. ग्रामीण भागातले जे शेतकरी वर्ग आपला आहे त्यांना कमी खर्चामध्ये आणि योग्य ते शिक्षण भेटावं याच्यासाठी ही शाळेची स्थापना करण्यात आली होती. त्यापासून ही शहरी भागापासून थोडीशी लांब आहे की शेतकरी च्या विभागात आहे म्हणून ती शाळा थोडीशी व्यवस्थित आहे. या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे स्टॉफ आहे, त्याप्रमाणे तिथं शिकवलं जातं. आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रम आहे, सगळं परिसर पूर्ण रम्य वातावरण एकदम एकदम व्यवस्थित आहे.
किती वर्ष आता चालू आहे?
हे माझ्या शाळेचं फक्त दुसरं वर्ष आहे, त्यानुसार द्वितीय वर्ष आहे.
कुठले कुठले कार्यक्रम वगैरे घेतले जातात विद्यार्थ्यांसाठी?
माझ्याकडे एज्युकेशनचे सर्व प्रोग्राम रन केले जातात, रोबोटिकपासून ते सर्व काही, वैदिक गणित, ॲबॅकस, त्यांची बौद्धिक म्हणजे जे काही क्षमता वाढवण्यासाठी जे काही लागतं, त्याच्यानंतर आपली जी काही सांस्कृतिक वारसा आहे ते विद्यार्थी विसरत चालला आहे, तो वारसा आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आहे.
पालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
पालकांना हे आवाहन करतो आहे, आपली जी भारतीय संस्कृती जी विसरत चाललेली आहे, ती संस्कृती मी माझ्या शाळेमध्ये रन करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यासाठी मला आपलं सहकार्य लाभावं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.